नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Binance अकाउंट कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. Binanceवर अकाउंट कसे तयार करायचे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ए टू झेडपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन देणार आहे. अकाउंट कसे तयार करायचे, कागदपत्रे कशी सबमिट करायची, पडताळणी व्हेरिफिकेशन कशी पूर्ण करायची, मी तुम्हाला सर्व काही लाईव्ह दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाच मिनिटांच्या आत तुमचे अकाउंट तयार होईल. तर चला सुरू करूया. मी दाखवत असलेली प्रक्रिया फक्त स्टेप बाय स्टेप फॉलो करा. तर तुम्ही सर्वात आधी काय कराल, डिस्क्रिप्शन किंवा बायोमध्ये ॲप डाउनलोड करण्यासाठी लिंक असेल, त्या लिंकवरून तुम्ही प्ले स्टोअर किंवा ॲपल स्टोअरला रिडायरेक्ट होणार आणि Binance app दिसेल. मी ते आधीच इन्स्टॉल केले आहे. जर तुम्ही केले नसेल तर कृपया ते इन्स्टॉल करा. तर चला ते उघडूया. उघडल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय दिसतील, I am new to crypto आणि I am a crypto pro. Me I am new to क्रिप्टोवर click करतो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी ॲक्सेप्ट ऑल पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला परवानगी द्यावी लागेल. परवानगी दिल्यानंतर ते तुम्हाला साइन अप आणि लॉग इन करण्यास सांगेल. जेव्हा मी साइन अप करतो तेव्हा तुम्हाला वर दिसेल, तुम्ही तुमचा ईमेल ॲड्रेस किंवा तुमचा मोबाईल नंबर वापरू शकता. मी ईमेल ॲड्रेस वापरण्याची शिफारस करतो. तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस वापरावा लागेल. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. तुम्ही दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर एक पडताळणी कोड येईल. कोड आला आहे तर मी कोड एंटर करतो. त्यानंतर मी नेक्स्ट पर्यायावर क्लिक करतो. आता तुम्हाला एक पासवर्ड तयार करावा लागेल. तुमचा पासवर्ड किमान आठ अक्षरांचा असावा आणि त्यात किमान एक अंक म्हणजे नंबर असावा. किमान एक अपर केस अक्षर असावं. पासवर्ड तयार केल्यानंतर नेक्स्ट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे एक आमंत्रण कोड, इन्व्हाइट कोड दिसेल. जर तुम्हाला इन्व्हाइट कोड वापरायचा असेल तर या पर्यायावर क्लिक करा. आमच्या इन्व्हाइट कोडनी जर अकाउंट ओपन केलं तर आम्ही तुम्हाला पोर्टफोलिओ तयार करण्यासाठी मोफत मार्गदर्शन देऊ. आमचा रेफरल I D स्क्रीनवर पाहू शकता. आमचा रेफरल I D वापरल्यानंतर तुम्ही तुमचा पहिला डिपॉझिट केल्यावर तुम्हाला साइन अप बोनस मिळेल. त्यानंतर तुम्हाला तुमची कागदपत्रे व्हेरीफाय करावी लागतील. सर्वात आधी तुम्हाला कंट्री निवडावा लागेल. इथे आधीच भारत हा देश आहे तर मी कंटिन्यू पर्यायावर क्लिक करतो. एकदा तुम्ही कंटिन्यू पर्यायावर क्लिक केल्यावर तुम्हाला पुन्हा तुमचा देश निवडावा लागेल. मी इथे बाणाच्या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर मी भारत निवडतो. तुमच्या निवासस्थानाचा देश निवडा. मी इथे भारत निवडला. त्यानंतर मी कंटिन्यू पर्यायावर क्लिक करतो. तुम्हाला काही कागदपत्रे सबमिट करावी लागतील. तुम्हाला verify Aadhaar with O T P दिसेल आणि ते शिफारस करत आहे, बरोबर. त्याच्याखाली आधार कार्ड आहे. तुम्ही तुमच्या आधार कार्डचा फोटो अपलोड करून देखील पडताळणी करू शकता. तुम्हाला तुमचा पासपोर्ट आणि तुमचा ड्रायव्हिंग लायसन्स दिसेल. मी शिफारस करतो की जर तुमचे आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी जोडलेले असेल तर तुम्ही वरील पर्याय निवडा. मी इथे माझा आधार नंबर एंटर करतो. त्यानंतर मी या बॉक्सवर टिक करतो. त्यानंतर मी कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करतो आणि मी हा आधार नंबर एंटर केला आहे आणि याला जोडलेल्या माझ्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल. मी ओ टी पी इथे एंटर करेन. त्यानंतर मी कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करेन. आता तुम्हाला पॅन कार्ड नंबर एंटर करावा लागेल. तर तुम्ही ज्या व्यक्तीचा आधार कार्ड एंटर केला आहे त्याच व्यक्तीचा पॅन कार्ड नंबर एंटर करावा लागेल. तर मी इथे पॅन कार्ड नंबर एंटर करेन. एकदा तुम्ही पॅन कार्ड नंबर एंटर केल्यावर त्याचे नाव इथे दिसेल.
तुम्हाला पॅन होल्डरचे नाव इथे दिसेल. त्यानंतर या बॉक्सवर टिक करा. त्यानंतर कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करा. एकदा तुम्ही कंटिन्यू या पर्यायावर क्लिक केल्यावर तुम्हाला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर तुम्हाला अकाउंट सत्यापित म्हणजे अकाउंट तुमचा सत्यापित झाला आहे आणि तुमची पडताळणी अंडर रिव्ह्यू म्हणजे तपासणीखाली आहे, तर ती तपासणीखाली गेली आहे. तुम्हाला फक्त थोडा वेळ वाट पाहावी लागेल. पाच ते दहा मिनिटांच्या आत तुमचे अकाउंट इथे तयार होईल.
तर अशाच माहितीसाठी शेतकरी क्रिप्टोला फॉलो करा.